भाऊ, काय सांगाल, तुमच्या संस्थेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश कोर्टाने दिलेला आहे. नक्की काय प्रकार आहे, काय झालं होतं आणि कशामुळे झालं आहे?
संबंधित जे कर्जदार आहेत त्यांनी गुळाचा व्यवसाय उभा करण्याकरता संस्थेकडून जवळपास दहा वर्षापूर्वी आसपास त्या ठिकाणी कर्ज घेतलं होतं. दोन वर्षानंतर ते थकबाकीत गेले. त्यांना वेळोवेळी संस्थेने मदत केली. संस्थेचं कर्ज त्यांनी फेडायला ज्या वेळेला नकारार्थी दाखवलं त्यावेळेला त्यांना संस्थेनं सहकार खात्याच्या नियमाप्रमाणे Maharashtra शासनाचे असणारे सगळे वसुलीचे अधिकार याप्रमाणे त्यांच्यावरती कार्यवाही चालू केली. कारवाईमध्ये ते कधीही उपस्थित राहिले नाहीत आणि जवळपास त्यांना शंभरच्या वरती नोटिसा पत्र गेली. त्याच्यानंतर त्यांचे काही जमिनीच्या पुढच्या सगळ्या प्रक्रिया चालू झाल्या लिलावाच्या. त्याच्यानंतर आता जामीनदारांच्यापर्यंत संस्था त्या ठिकाणी पोचली, कारण यांनी ते पैसे भरण्याचं बंद केल्यामुळं आणि म्हणून त्याच्यामध्ये जामीनदारांचा दबाव त्यांच्यामुळे गेल्यामुळं त्यांनी अशा प्रकारच्या पळवाटा काय साधता येतात का म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी अशा प्रकारची काही तक्रारी करण्याचा प्रयत्न केला. मेहरबान कोर्टामध्ये काही तक्रार जे आली असेल आम्हाला ते आपल्या मीडिया माध्यमातून मिळाली, ते आम्ही त्याच्यामध्ये आत्ता वाचायला सुरुवात केली. आमचा कायदा विभाग त्याच्यावरती नक्कीच त्याच्यामध्ये पुढं कार्यवाही करेल. निश्चितपणानं हे अशा प्रकारचं कर्ज बुडवण्याचं धोरण असणाऱ्या लोकांच्या विरोधात हे असं घडत असतं. ते त्यांच्या पद्धतीनं काही पळवाटा शोधत असतात, पण संस्थेचं कारभार हा अत्यंत पारदर्शक आणि सहकार खात्याच्या नियमाप्रमाणे चाललेला असल्यामुळं नक्कीच संस्था याच्यामध्ये मेहरबान कोर्टाच्या पुढं आवश्यक त्या गोष्टी सादर करेल आणि त्याच्यामधून संस्थेच्या बाजूने निर्णय होईल.
एक साधारण मुद्दा असा आहे की कोर्टासमोर त्यांनी एक बाजू मांडली, कोर्टाने ऐकून घेतली. संस्था कुठं चुकली का की ज्यामुळे कोर्टाने हा आदेश दिला?
हा, काय आलं की हा आमच्याकडं ह्याच्यामधली कुठलीच प्रकारची माहिती आलेली नाही. आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं कुठलीच संधी आम्हाला आजपर्यंत तरी मिळालेली नाही. त्यामुळे आम्ही नक्कीच मेहरबान कोर्टाच्या उच्च कोर्टाच्या पुढं पुढच्या कोर्टाच्या पुढं आमची बाजू मांडू आणि याच्यातून त्या ठिकाणी व्यवस्थितपणानं संस्थेची बाजू व्यवस्थित असल्यामुळं पुढची कर्ज वसुली करण्यासाठी सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये संधी मिळेल. हायकोर्टामध्ये सुद्धा हे लोकं पूर्वी गेली होती, हायकोर्टाने सुद्धा तशा प्रकारचं त्यांचं ते त्यावेळेला धुडकावून लावलेलं आहे. आता हे कुठल्या पद्धतीने गेलेत माहीत नाही, पण ह्याचे नक्कीच खातरजमा केली जाईल. संस्था ही खूप चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. आजच संस्थेची जनरल बॉडीची मिटिंग झाली. संस्था तीस पस्तीस टक्के ग्रोथमध्ये पुढे चाललेली आहे. अशी काही लोकं त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी करत असतात, पण नक्कीच संस्थेची बाजू व्यवस्थित आहे.